अयोध्येमधील प्रभू रामलल्लांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेला एक वर्ष पूर्ण झाल्यानं शिंदेंच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी श्री काळाराम मंदिरात महाआरती आयोजित केली होती. शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या महाआरतीला शिवसेनेच्या मोजक्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली. त्यामुळे महाआरतींच्या भाऊगर्दीत शिवसेना पदाधिकारी हरवले होते. एक प्रकारे या महाआरतीला मंत्री दादा भुसे यांचा गट गायब असल्याचं पाहायला मिळालं आहे. या महाआरतीच्या निमित्तानं शिवसेनेतील गटबाजी उफाळून आली असून भाऊसाहेब चौधरी यांच्या नेतृत्वाखाली लावण्यात आलेल्या निमंत्रण पत्रिका आणि होर्डिंगवरून शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांचा पत्ता कट करण्यात आला होता. त्यामुळे अजय बोरस्ते यांनी शिवसेना आयोजित या महाआरतीला दांडी मारली. अजय बोरस्ते यांचं नाव होर्डिंगवरून वगळल्यानं माजी खासदार हेमंत गोडसे, ग्रामीण जिल्हाप्रमुख, बहुतांश उपजिल्हाप्रमुख, माजी नगरसेवक, युवा सेना, विद्यार्थी सेनेच्या असंख्य पदाधिकाऱ्यांनी या महाआरतीकडे पाठ फिरवली. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेतच गटबाजीचा घंटानाद वाजू लागला. लाखो रुपये खर्च करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं ही महाआरती आयोजित केली होती. विधानसभा निवडणुकीपूर्वी एकसंघ असलेल्या शिंदे यांच्या शिवसेनेत मुंबईच्या एका वरिष्ठ पदाधिकाऱ्यामुळे नाशिकच्या शिवसेनेत गटबाजी सुरू झाल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत या गटबाजीचा फटका शिंदेंच्या शिवसेनेला बसू शकतो. परिणामी पक्षाकडे मोठ्या प्रमाणावर इन्कम सुरू असल्याचं सांगितलं जात असून अशा प्रकारे गटबाजी उफाळून आली आहे तर प्रवेश करणारे देखील विचार करू शकतात, अशीही चर्चा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. गटबाजीच्या या मुद्द्यावर शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी आणि महानगर प्रमुख प्रवीण यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूयात.
समजायचं का?
नाही, उपनेता आहे ना विजू आप्पा, सगळ्यांचे फोटो आहेत ना, कोणाचे फोटो नाहीत?
जिल्हा
नाही, जिल्हा प्रमुखांचं पण आहे ना, सगळ्यांचे. तुम्ही बघा, आपला जो काही प्रोटोकॉल आहे की व्हॉट्सअप, फेसबुक सगळ्या याच्यावर सगळ्यांचे फोटो आहेत प्रोटोकॉलमध्ये.
एका पदाधिकाऱ्याने कार्यक्रमाला जाऊ नका असे फोन पदाधिकाऱ्यांनी केले, काय सांगा?
नाही, पण असं कोणी केलं असेल तर निश्चित त्याच्यावर कारवाई होणार, तो कोणी असो. जर शिवसेनेचा कार्यक्रम आहे हा सर्व सर्व शिवसैनिक इथे उपस्थित झाले आहेत, पण शिवसेनेविरोधात जर कोणी अंतर्गत काम करत असेल तर निश्चित त्याला जी काही शिक्षा आहे ती पक्षप्रमुख निश्चित देतील.
वरिष्ठ पातळीवर याची दखल घेण्यासाठी आपण काय पत्रव्यवहार करणार का?
वरिष्ठ पातळीवर निश्चित जर शिवसेनेकडून तसं काही आम्हाला काही सूचना आल्या की अशी काही कोणी चूक करत आहे पक्षविरोधी तर निश्चित त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी आम्ही करणार.
काल काही चला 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 चला
कुठल्याही प्रकार सर्व शिवसैनिक बरोबर आहे आणि जे आपण बॅनर पोस्टर पाहिले सर्व ठिकाणी सर्व प्रोटोकॉलमध्ये आहे. एखाद्या ठिकाणी राहिलं असेल तर त्या ठिकाणी शिवसैनिक नक्कीच दुरुस्त करतील.
चला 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 चला.